स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाचे औचित्य साधून प्रयास विशेष शाळा अमरावती या ठिकाणी कोरोनाच्या प्रादुर्भावाच्या काळात ऑनलाईन झालेल्या विविध स्पर्धांचा बक्षीस वितरण करण्यात आले. या कार्यक्रमाला रोटरी क्लब अमरावती मिडटाऊनचे अध्यक्ष राजेश खंडेलवाल, सचिव गगलानी, मनोविकास स्पेशल चिल्ड्रन एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष doctor Baban Belsare, Manovikas special children education सोसायटीचे सचिव विनायक कडू, संचालिका डॉक्टर सौ सरिता कडू, संचालिका प्राध्यापक सौ रेखा बेलसरे व बहुसंख्येने पालक आणि विद्यार्थी उपस्थित होते. प्रयास विशेष शाळेच्या मुख्याध्यापिका अर्चना ढवळे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले असून कार्यक्रमाचे संचालन व आभार विशेष शिक्षक ज्ञानेश्वर आमले यांनी केले. याप्रसंगी पालकांनी आपले मनोगत व्यक्त केले. डॉक्टर सरिता कडू यांनी पालक सभेला मार्गदर्शन केले. कोरोना काळात झालेल्या ऑनलाईन विविध स्पर्धा, कोरोना संदेश स्पर्धा, देशभक्तीपर नृत्य स्पर्धा, शिक्षक गणेश स्पर्धा या सर्व स्पर्धेचे बक्षीस वितरण सुद्धा यावेळी करण्यात आले. प्रथम बक्षीस हर्ष भावनेश बेहरे याला कोरोना वॅक्सिन वेशभूषा स्पर्धामध्ये प्राप्त झाले आहे. तर आदित्य वानखडे, गोविंद अरुण विरुळकर, श्रुतिका गजानन मोडक, कुमारी वैष्णवी पांडुरंग बोळे, कुमारी दर्शना अनिल लोंदे या सर्वांना आयोजित विविध स्पर्धांमध्ये प्रथम बक्षीस प्राप्त झाली व बहुसंख्य विद्यार्थ्यांना प्रोत्साहनपर बक्षीस देण्यात आली. हा कार्यक्रम अर्चना ढवळे, ज्ञानेश्वर आमले, लोखंड मॅडम, नंदा नांदुरकर, ज्योती बोरकर, धांडे मॅडम, उषाबाई रुद्राकार, विवेक केने, शुभम पापडकर यांच्या सहकार्याने साजरा झाला. Vidarbha news bureau, Amravati.